नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधुभाऊ आता घडलेल्या प्रकरणामुळे खूपच अपसेट झालेले असतात. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई मधुभाऊंना सावरण्यासाठी येते आणि मधुभाऊंना म्हणत असते की याच्यामध्ये फक्त चूक सायलीचीच नाही आहे तर अर्जुनची सुद्धा आहे. पण मात्र मधुभाऊ देखील रडतच म्हणतात की चूक कोणाची का असेना, पण मात्र याच्यामध्ये अख्खं सुभेदार कुटुंब होरपळलं आहे आणि घरातल्या सगळ्यांनाच या गोष्टीमुळे खूप त्रास झालेला असतो आणि घरातले सगळेच खूप रडत असतात आणि खूप डिस्टर्ब असतात. त्याच्यानंतर पूर्णाजी आता उठते आणि अर्जुनच्या समोर येते, पण अर्जुन मात्र खाली मान घालून उभा असतो. तो पूर्णाजीकडे पाहायलासुद्धा तयार नसतो. तर मग पूर्णाजी आता अर्जुनला म्हणते, वरती बघ ना, नजर का चोरतोयस? काय रे, नजर वर करून बघितलं तर आईचे अश्रू दिसतील म्हणून का? बापाच्या डोळ्यातलं सुद्धा पाणी दिसेल म्हणून का? की आजीच्या चेहऱ्यावरचं तुला दुःख दिसेल म्हणून? ज्या घरामध्ये असे अश्रूंचे पाट वाहतात ना, ते घर असंच उद्ध्वस्त होतं. सायलीसुद्धा खूप रडत असते आणि अर्जुनसुद्धा रडतच शांतपणे पूर्णाजीचं फक्त बोलणं ऐकून घेत असतो. पूर्णाजी रडतच अर्जुनला म्हणते की तू आणि तुझ्या खोट्या बायकोने मिळून तेच केलंय. हा घरामध्ये जो काही तमाशा असतो त्या सगळ्याची करती धरती तर प्रियाच असते आणि प्रियाला या गोष्टीमुळे खूपच आनंद झालेला असतो. इकडे प्रतिमा, रविराज, चैतन्य, अश्विन सगळेच खूप डिस्टर्ब झालेले असतात. मग त्याच्यानंतर पूर्णाजी सायलीकडे बघत म्हणते, तुझ्या लक्षात नसेल पण माझ्या बरोबर लक्षात आहे. मी तुझ्याकडून एक वचन घेतलं होतं की तू हे घर सोडून कधीच कुठेच जायचं नाही. मग त्याच्यानंतर सायलीला आता लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजेच की जेव्हा सायलीने वचन दिलं होतं की मी तुम्हा सगळ्यांना सुखात ठेवेल आणि कधी हे घर सोडून जाणार नाही. मग सायली आता म्हणू लागते, हो पूर्णाजी मला आठवतंय, मी ते वचन खूप मनापासून दिलं होतं. पण मात्र पूर्णाजी रागातच सायलीला बोलते, मी त्या वचनापासून आज तुला मुक्त करतीये. अगं पण जिथे नातीच नाहीये तिथे कसली आली वचनं आणि कसले आलेत ग शब्दा? मग सायली आश्चर्याने पूर्णाजीकडे पाहू लागते आणि सायलीसुद्धा या बोलण्यामुळे शांत झालेली असते. आता यापुढे तू तुझं स्वतंत्र आयुष्य जगायला मोकळी आहेस. पूर्णाजीचं हे असं बोलणं पाहता प्रियाला खूप आनंद होतो. पण मात्र सायली आता पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी एकदा तरी माझं ऐका. पण मात्र सायलीचं पूर्णाजीच काय तर घरातलं कोणीही बोलणं ऐकून घ्यायला तयार नसतं. सायली आता अर्जुनला म्हणत असते, पूर्णाजी अहो माझं आयुष्य यांच्याशी बांधलं गेलंय. आणि अर्जुनला म्हणत असते, अहो तुम्ही तरी काहीतरी बोला, बोला यांच्याशी, थांबवा यांना. आपल्या या सगळ्या माणसांना सांगा की मी हे जे मंगळसूत्र घातलंय ते खोटं नाहीये. अहो यांना सांगा की अग्नीसमोर मी तुम्हाला जी वचनं दिली होती ती खोटी नव्हती. सायली अर्जुनला ओरडत म्हणत असते, हे माझं कुटुंब आहे आणि मला हे सगळे हवेत. सायली एवढी पॅनिक झालेली असते त्याच्यामुळे सायलीला चक्कर येते. सायलीच्या डोक्यामध्ये भिंगतं आणि सायली तशीच खाली पडते.
अर्जुन आता सायलीला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. सायलीची झालेली अवस्था पाहता प्रतिमाची सुद्धा खूप मोठी घालमेल होत असते, पण मात्र रविराज प्रतिमाला थांबवतो, तिला अडवतो आणि तिला सायलीकडे जाऊच देत नसतो. सायलीची झालेली अवस्था पाहता विमल आता म्हणते की दादा तुम्ही त्यांना वरती घेऊन जा, मी पाणी आणते. पण मात्र कल्पना आता विमलला थांबवते आणि तिला स्पष्टपणे सांगते की पाणी बिणी आणण्याची काहीही गरज नाहीये आणि वरती खोलीत जाण्याचा तर काही प्रश्नच येत नाहीये. मग प्रतिमाचं हे बोलणं पाहता अर्जुन आणि सायली दोघेही शांत राहतात. मग त्याच्यानंतर तिथे बाजूला असलेलं पाणी आता अर्जुन सायलीला पिण्यासाठी देतो आणि तिला शांत करतो. मग त्याच्यानंतर अर्जुन शांतपणे सायलीला म्हणतो, आपण आत्ता काहीही बोलू ना तरीसुद्धा ते वेस्टच जाईल आणि आपण जर काही एक्सक्यूज दिल्या तर त्यासुद्धा त्यांना पटणार नाहीत. आपण यांचा राग सहन करू आणि हे सगळे शांत झाले तर सांगू यांना. आता सायलीला सुद्धा अर्जुनचं ते बोलणं पटतं आणि सायलीसुद्धा आता अर्जुनला हो असं म्हणते. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना लगेच म्हणू लागते, हे बघा पूर्णाई, या खोट्या वचनामध्ये एक 100 नंबरी खरं वचन आहे की ते मी तुम्हाला दिलंय. जेव्हा तुम्ही सायलीचा रागराग करत होतात ना तेव्हा मी तिला पाठीशी घालत होते. सायली किती खरी आहे हे तुम्हाला मला पटवून द्यायचं होतं. तेव्हा मी तुम्हाला एक वचन दिलं होतं, जर सायलीने या घराचा विश्वासघात केला, जर काही वाईट केलं ना तर मी स्वतः तिचा हात धरेल आणि तिला घराच्या बाहेर काढेल. आता कल्पनाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर तर सायली अर्जुन यांच्या पायाखालची पूर्ण जमीनच सरकलेली असते. म्हणजेच की आता कल्पना स्वतः सायलीचा हात धरून सायलीला घराबाहेर काढून देणार असते. हे ऐकल्यानंतर तर प्रियाला खूप आनंद होतो, पण मात्र तर घरातल्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. कल्पना सायलीच्या समोर येते आणि सायलीला म्हणते की सायली, आता तुला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. हे ऐकल्यानंतर तर अर्जुन, मधुभाऊ यांच्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. सगळेच खूप शॉक झालेले असतात. कल्पना आता सायलीचा हात पकडते आणि तिला खेचतच घराच्या बाहेर घेऊन जाऊ लागते. कल्पना आता सायलीला गेटपर्यंत घेऊन येते, पण मात्र घरातले सगळेच आता कल्पनाच्या मागे असतात. अर्जुन कल्पनाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र कल्पना काय कोणाचं काही ऐकायला तयार नसते. सायलीसुद्धा कल्पनाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण कल्पना सायलीला ओढतच गेटपर्यंत घेऊन येत असते. मग त्याच्यानंतर कल्पनाला आता लगेच घडलेला प्रकार आठवू लागतो. म्हणजेच की सायलीला थोडंसं खरचटलं तर कल्पनाचा जीव एवढा वरती खाली झाला. इकडे मधुभाऊ, कुसुमताई सगळेच खूप रडत असतात. विमलला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. चैतन्य, अश्विन सगळेच खूप डिस्टर्ब असतात. प्रतिमाला सुद्धा या सगळ्या प्रकरणामुळे खूप वाईट वाटत असतं. प्रताप सुद्धा खूप रडत असतो. मधुभाऊ तर काहीही बोलत असतात आणि मान खाली घालून फक्त तिकडनं चालत असतात. मग त्याच्यानंतर कल्पना सायलीला आणि तिच्यामध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो. कल्पनाला आठवू लागतं की माझ्यावरती प्रेम करणारी देवकी कुठे आहे मला माहीत नाही, पण माझी यशोदा मात्र तुम्ही आहात. कल्पनाने जेव्हा सायलीला प्रेमाने मिठी मारली तेव्हाचा सगळा प्रकार, सायली आणि तिच्यामध्ये घडलेले गोड गोड क्षण असं सगळं काही आता कल्पनाला स्पष्टपणे आठवत असतं. कल्पना आता सायलीला धक्का देते आणि तिला म्हणते की आत्ताच्या आत्ता इकडनं निघ. सायली समोर येते आणि सायलीला धक्का दिल्यामुळे सायली खाली पडते. मग त्याच्यानंतर इकडे कुसुमताई सायलीला सावरण्यासाठी, तिला उठवण्यासाठी जाऊ लागते, पण मधुभाऊ तिला काही जाऊच देत नाही.
पण मात्र सायलीला असं पडलेलं पाहता अर्जुन धावत धावतच सायलीकडे येतो आणि सायलीला उठवत असतो. अर्जुन सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही कुठेही जाणार नाही आहे, पण मात्र सायली खूपच रडत कळकळीच्या नजरेने अर्जुनकडे बघत असते. पण मात्र घरातले सगळेच आश्चर्याने सायलीकडे बघत असतात. आता कोणीही सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत नसतात आणि कल्पनाला सुद्धा शांत करत नसतात. सायली अर्जुनकडे पाहून खूप रडत असते. मग त्याच्यानंतर अर्जुन स्पष्टपणे आता इकडे कल्पनाला सांगतो की नाही मम्मा, सायली कुठेही जाणार नाही आहे, हे सायलीचं घर आहे आणि सायली इथेच राहणार आणि जर सायली हे घर सोडून जाणार असेल ना तर मी सुद्धा या घरामध्ये नाही राहणार. अर्जुनसुद्धा स्पष्टपणे सांगून टाकतो आणि सायली अर्जुनच्या या बोलण्यामुळे आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागते. घरातले सगळे शांतपणे त्यांच्या दोघांकडेही पाहत असतात, पण मात्र अर्जुनने हे सगळं ठामपणे ठरवलेलं असतं की मी सायलीबरोबर जाणार म्हणजे जाणारच. अर्जुन कल्पनाला सांगतो कारण की मम्मा चूक फक्त सायलीची नाही आहे, तर त्याच्यामध्ये चूक माझीसुद्धा तितकीच होती. पूर्णाजी, प्रताप, इकडे कल्पना, चैतन्य, अश्विन सगळेच आश्चर्याने आता अर्जुनकडे बघत असतात आणि अर्जुनचं सगळं शांतपणे बोलणं ऐकत असतात. अर्जुन स्पष्टपणे सांगून टाकतो आणि मग त्याच्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की चला मिसेस सायली, ज्या घरामध्ये तुम्हाला जागा नाही आहे ना त्या घरामध्ये मी सुद्धा नाही राहणार. अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि तिला घेऊन तिकडनं जाऊ लागतो. सायली आता अर्जुनचा हात पकडते आणि त्याला थांबवून घेते. अर्जुनच्या हातामध्ये असलेला आता सायलीचा हात सायली आता सोडवून टाकते आणि शांतपणे अर्जुनकडे बघत असते. सायली अर्जुनला म्हणते की नाही, तुम्ही इथून कुठेही जाणार नाही आहात. मी काय हो, मी फक्त माप ओलांडून या घरामध्ये आले होते, पण तुमचा तर या घरामध्ये जन्म झालाय, श्वास आहात तुम्ही या घराचा. आपण आधीच खूप या घरातल्या लोकांना मनस्ताप दिलाय, तुम्ही असं माझ्याबरोबर येऊन या लोकांना आणखी दुःखात लोटणार आहात का? सायली काय बोलते हे अर्जुनला काही समजत नसतं. तर मग अर्जुन विचारतो म्हणजे? सायली आता सांगू लागते, आपल्या गुणाची शिक्षा आपल्याला भोगायचीच आहे, पण तुम्ही जर आत्ता माझ्याबरोबर आलात ना तर ही या सगळ्यांसाठी खूप मोठी शिक्षा ठरेल आणि ही आपली खूप मोठी चूक होईल. अर्जुन म्हणत असतो पण मिसेस सायली, मी तुम्हाला एकटीला या घराच्या बाहेर जाऊ देणार नाही. आणि सायलीसुद्धा अर्जुनला स्पष्टपणे सांगून टाकते, मी तुम्हाला माझ्याबरोबर कुठेही येऊ देणार नाही. सायली अर्जुनला सांगत असते, तुम्ही इथेच थांबायचं आणि इथेच राहायचं, माझ्या आईबाबांची आणि माझ्या पूर्णाजीची काळजी घ्यायची. अर्जुनला हे मान्य नसतं. अर्जुन सायलीशी बोलू लागतो, पण मात्र सायली डायरेक्ट अर्जुनला मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तिची शपथ देते आणि अर्जुनला शांत करते. मग त्याच्यानंतर आता सायली या घरातल्या सगळ्यांसमोर येते आणि त्यांच्यासमोर हात जोडत म्हणू लागते, जर माझ्या भावना खऱ्या असतील आणि जर माझी नाती खरी असतील ना तर तुम्ही सगळे मला कधी ना कधी माफ कराल. सायली रडतच म्हणू लागते की मला मान्य आहे की माझी चुकी झाली आहे, मी खूप मोठी चुकी केली आहे, पण मात्र तुम्ही मला माफ कराल याची फक्त मी वाट बघत राहते. सायली तिकडनं आता निघून जाऊ लागते. मधुभाऊ आणि कुसुमताई हे दोघेसुद्धा चाललेले असतात. सायली चाललेलीच असते, पण मात्र तिला लगेच लहान तन्वीचे आवाज येऊ लागतात आणि सायलीला त्या आवाजामुळे त्रास होऊ लागतो आणि सायली मध्येच थबकते. सायली लगेच आता कावरी बावरी होते आणि इकडे तिकडे बघू लागते आणि सायलीला लगेच आता लहानपणीचा घडलेला प्रकार आठवू लागतो की म्हणजेच की सायली आणि अर्जुन जेव्हा लहान होते तेव्हाच ते एकमेकांना कसे सोडून चालले होते तेव्हाचा आता सायलीला सगळाच प्रकार आठवू लागतो. कुसुमताई आता सायलीला सावरते, तिला शांत करते. पण मात्र आता सायली चालली हे पाहता अर्जुनला खूप त्रास होत असतो आणि अर्जुनला सायलीला कुठेही जाऊ द्यायचं नसतं. सायलीला सुद्धा तिकडनं निघण्याची अजिबात इच्छा नसते. कुसुमताई आता सायलीचा हात पकडते आणि तिला तिकडनं घेऊन जाऊ लागते. पण मात्र अर्जुन आता इकडे पूर्णपणे खचून गेलेला असतो आणि अर्जुन तसाच खाली बसतो. अर्जुन आता इकडे स्वतःशीच म्हणत असतो, मिसेस सायली हे सगळं काय होऊन बसलं आणि मी तुमच्यापासनं दूर नाही राहू शकत. तुम्ही दिलेली शपथ मी मोडणार नाही, पण आपलं प्रेम जर खरं असेल ना तर आपण परत एकत्र येऊ. मग त्याच्यानंतर इकडे कुसुम, सायली, मधुभाऊ हे सगळेच कुसुमच्या घरी येतात आणि मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा शांत असते आणि मधुभाऊसुद्धा शांतपणे तिथे बसलेले असतात. तर कुसुमताई आता म्हणते, चला तुम्ही दोघंही फ्रेश व्हा, मी खिचडी लावते आणि मधुभाऊ तुमची गोळ्या घेण्याची वेळ उलटून गेली ना, चला लवकर. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता लगेच ओरडत म्हणतात की कशाला घेऊ मी गोळ्या, कशासाठी जगायचं आहे मी, मी केलेल्या संस्काराचे कसे डिंडवडे उडतात ते पाहण्यासाठी. आता सायलीसुद्धा काहीही बोलत नसते, ती शांतपणे फक्त मधुभाऊंचं बोलणं ऐकून घेते, कारण आता सायलीची सुद्धा चुकी झालेलीच असते. कुसुमताई आता मधुभाऊंना शांत करत म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही स्वतःला त्रास करून नका घेऊ, आपण या विषयावरती सकाळी बोलू, तुम्ही अजिबात त्राका करू नका. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता फक्त ओरडत म्हणत असतात की मी त्राका करतोय का, आता इथे काहीही गंभीर झालं नाही आहे, असं काहीही उभं करू नकोस, याच्यामुळे काहीही साध्य होणार नाही आहे. मधुभाऊ रडतच म्हणत असतात की हा दिवस बघण्यासाठी मी जिवंतच का राहिलो, जेलमध्ये फाशी घेऊनच मेलो असतो तर बरं झालं असतं. मधुभाऊसुद्धा आता नको ते वाटेल ते बोलत असतात आणि सायली कुसुमताई यांच्या दोघींनासुद्धा या गोष्टीमुळे खूप त्रास होत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सगळे आता सोफ्यावरती बसलेले असतात. तर कल्पना आता सगळ्यांवरती ओरडत म्हणत असते की 1.5 वर्षाची फसवणूक आपल्यालाच समजून घ्यायची आहे आणि आपण केलेले संस्कार ते सुद्धा आपल्यालाच तर समजून घ्यायचे आहेत. अर्जुन कल्पनाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र कल्पना काहीही ऐकत नाही आणि अर्जुनला म्हणते त्याच्यापेक्षा तू मला विष दे, कारण मला मरायचं आहे. आणि कल्पना रागातच लगेच तिच्या रूममध्ये निघून जाते आणि दरवाजा बंद करून घेते. अर्जुन, प्रताप, चैतन्य, अश्विन, अस्मिता सगळे आता कल्पनाला दरवाजा उघडायला लावत असतात, पण मात्र कल्पना कोणाचं काहीही ऐकत नाही आणि या गोष्टीमुळे सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. अर्जुन कल्पनाला दरवाजा उघडायला लावत असतो, पण मात्र कल्पना आता स्वतःला संपवून घेत असते आणि खूपच रागामध्ये खूपच चिडलेली असते आणि डोक्यामध्ये नको ते विचार करून कल्पना आता सुसाईड करण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.